नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार सत्तावीस मे दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे जिंतूर. हळदीला आवक आलेली आहे दोनशे पस्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आलेली आहे नऊ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार दोनशे, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे एक हजार दोनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार पाचशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे हळदीला एक हजार आठशे नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे एक हजार छत्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पाचशे सदतीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे एक हजार एकशे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सोळा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी. आवक आलेली आहे सहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार तीनशे पन्नास, तर जास्तीचा दरसुद्धा दहा हजार तीनशे पन्नास रुपये. शेवटची बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे सात क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार रुपये. असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.